आणि हे शाळेचं मी बघितलं की मागच्या वेळी असणारी मुलं आणि आत्ताची मुलं याच्यामध्ये बराच फरक पडलेला आहे की मागच्या वेळी आता पूर्ण वर्ग तुमचं भरलेलं आहे अगदी. तर ही वाढ अशीच झाली पाहिजे. आम्ही आमच्याकडनं जी जी मदत लागेल ती ती मदत आम्ही आमच्या परीने करण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि हे माझ्या कंपनीच्या शेजारचं गाव म्हणून नाही तर माझं गाव म्हणून इथे सदैव मी कनेक्ट राहील. जेव्हा आता तुमचे सदस्य आहेत विनोद ठाकूर, मला वाटतं या शाळेचे माजी विद्यार्थी पण आहेत, तर त्यांनी मला सांगितलं होतं की आम्ही एक शाळेचा काहीतरी प्रस्ताव करतोय, शाळा पूर्ण नवीन बांधतोय. तर मला ते फार आवडलं खरं म्हणजे ऐकून, आणि त्याला तेच सांगितलेलं आहे मी, तुमचा एकदा प्रस्ताव तयार झाला की मला सांग की आपण ते पुढे कसं घेऊन जायचं ते बघूया, आणि बाकीचे पण जे काही उद्योग आहेत त्यांच्याकडनं पण कशी मदत मिळ-, मिळवता येईल ते पण पाहूया. मी तुम्हाला लोकांना माहिती असेल की मागचं एक वर्षभर आपल्याकडनं धानोरे, मरकळ आणि क-, सोळू या भागातल्या ज्या कंपन्या आहेत आणि त्या कंपन्याचं जे काही इंडस्ट्रियल असोसिएशन आहे त्या असोसिएशनचं मी एक वर्ष प्रेसिडेंट म्हणून काम केलेलं आहे. आता माझ्या कामाच्या व्यापामुळे मला ते शक्य होत नव्हतं म्हणून मी तिथे रिझाईन केलेलं आहे. आणि आता आमचे रिंग फीडर्सचे महेंद्र फणसे म्हणून आहेत, तर ते आता तिथलं काम सांभाळत आहेत, पण ते रेग्युलर आमच्याशी कनेक्ट आहेत आणि आम्ही त्याच्यावर चर्चा करत असतो. तर असे बरेच उद्योगधंदे आहेत त्याच्याकडनं आपण मदत घेऊ शकतो आणि काही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करूया आपण. आणि दुसरं, आता आमच्याकडनं फार अगदी खूप मोठं नाहीये, यावर्षी आम्ही प्लॅन केला आणि आम्ही भारतभर, म्हणजे फक्त पुण्यामध्येच हा कार्यक्रम नाही घेतलेला, भारतभर जिथे जिथे आमचे प्लॅन्ट आहेत त्या प्रत्येक प्लॅन्टच्या ठिकाणच्या जवळपासच्या विद्यार्थ्यांना आम्ही हे शालेय किट्सचा वापर, म्हणजे आपल्या भाषेमध्ये दप्तर देण्याचं काम करतोय. तर लकीली पूर्ण भारतभर जेवढ्या कंपन्या आहेत त्या सगळ्यांच्या मागणीपेक्षा सगळ्यात जास्त म्हणजे साठ टक्के मागणी ही माझी पूर्ण झाली आणि मला जो कोटा मिळाला होता, मला जो कोटा मिळाला होता हा साडे नऊशे बॅगचा कोटा मिळाला होता. टोटल आम्ही पंधराशे बॅग्स पूर्ण भारतभर वाटलेले आहेत आमच्या जवळपासच्या कंपन्यांमध्ये, आपल्या शाळांमध्ये. फार छोटा आहे पण हे आठवणीत राहण्यासारखं आहे. फक्त तुम्ही जे काही गुरुजन सांगतायत त्या रस्त्यावर चाला, ठरवा तुम्हाला पुढे काय करायचंय. आता आठवीच्या मंडळींचं जास्त लक्ष द्यायला हवं की मला पुढे काय करायचंय. दहावी झाल्यानंतर विचार करू नका, विचार आज करा.
आज प्लॅन करा आपल्याला काय करायचं आहे आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी काय करता येईल ते नववी दहावीमध्ये करा. आणि त्याच्यासाठी सध्या साठी सुद्धा काय तुम्हाला मार्गदर्शन लागत असतील, कुठले प्राध्यापक तुम्हाला हवे असतील तर मला अवश्य सांगा, आपण उपलब्ध करून घेऊ. काही करिअर गायडन्स संदर्भात आपल्याला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं असेल तर आपण नक्की करूया. Thank you.
ज्या ज्या गोष्टींची गरज लागेल आम्ही तुमच्याकडे मागणी करू, त्या पद्धतीनं निश्चितपणे आपण सहकार्य कराल याची अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज खास जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला, शालेय विद्यार्थ्यांना किट, स्कूल बॅग आणि शालेय साहित्य त्यामध्ये आलेलं आहे. सर्वच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपल्या वतीनं हे देण्यात येणार आहे, परंतु प्रातिनिधिक स्वरूपात त्या ठिकाणी पाच सहा गिफ्ट त्या ठिकाणी आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना देऊया. दहावी
नाव घ्या. दहावीचे तीन, नववीचे दोन, आठवीचे.
हा दहावीचे तीन या पटकन तीन विद्यार्थी पुढे.
हे पण घ्या इकडचं.
टाळ्या वाजवायच्या सर्वांनी करा.
श्री संत मुक्ताबाई माध्यमिक विद्यालयाच्या या सी एस आर फंडातून आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर वेळ कमी आहे म्हणून या कार्यक्रमाचं ज्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं आदरणीय ताम्हणकर साहेब, त्यांच्या समवेत आदरणीय राजेंद्रजी कांबळे साहेब, शाळेसाठी नेहमी झटणारे आमच्या गावचे माजी सरपंच बाबासाहेबजी ठाकूर, माझे जिवलग सहकारी आणि एक यशस्वी उद्योजक म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहता आणि ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सी एस आर फंडातून आपल्या शालेय साहित्याचं वाटप होत आहे ते सोळू ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य विनोदभाऊ ठाकूर, माझे सहकारी दुसरे सहकारी ग्रामपंचायत सदस्य गणेशभाऊ गोडसे आणि आमचे सर्व गुरुजन वर्ग. सरांनी सांगितलं की सी एस आर फंड म्हणजे काय, तर अनेक वेळा सी एस आर फंड मी स्वतः या गावाकरता आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरांना माहिती आहे, आठ लाख रुपये हॉल कंपाऊंडसाठी मी सी एस आर फंडातून आणले. मला माझा सांगायचा हेतू एकच, हे गाव अल्पभूधारक आहे.
शेतकरी दोन एकरच्या पुढे नाही, परंतु सर्व तरुण सहकारी उद्योगामध्ये निपुण आहेत आणि प्रत्येकजण व्यवसाय करत असताना शालेय शिक्षणासाठी आपण काहीतरी देणं लागतो, या गावासाठी आपण काहीतरी देणं लागतो, म्हणून स्वतःचे पीओ कमी करून शाळेसाठी मदत करण्याचा प्रयत्न नेहमी करतात. अलीकडच्या काळामध्ये मला वाटतं करोनाची महामारी होती सर, आम्ही त्या काळामध्ये सी एस आर फंडातून भीमाशंकर पासून तर खेडपर्यंत आदिवासी भाग मानला जातो आमच्या तालुक्यातला, त्या ठिकाणी तांदूळ, डाळ, त्याच्यानंतर मास्क आणि सॅनिटायझर याचं वाटप त्यावेळेस आम्ही केलं.